तुमच्या घरापुढे नारळाचे झाड असेल तर सावधान. नमस्कार मित्रांनो, श्री swami samrtha. वास्तुशास्त्रानुसार काही झाडे आपल्या घरासाठी अत्यंत शुभ असतात. ही झाडे आपलं नशीब, आपलं भाग्य उजळवू शकतात. तसं तर पर्यावरणाचा विचार केला तर प्रत्येक झाड हे पर्यावरणाचे संतुलन राखण्यात महत्त्वाची भूमिका पार पाडत असतं. मात्र मित्रांनो, वास्तुशास्त्रात काही झाडांचा अगदी आवर्जून उल्लेख केलेला आहे आणि त्यापैकीच एक झाड म्हणजे नारळाचं झाड. मित्रांनो, नारळ की ज्याला आपण हिंदीमध्ये नारियल आणि इंग्लिशमध्ये कोकोनट ट्री असं देखील म्हणतो. हे झाड वास्तुशास्त्रानुसार शुभ आहे की अशुभ आहे आणि ते आपल्या घराभोवती असावं का, या संबंधित आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांची रास वृषभ आहे किंवा तूळ आहे अशा राशींच्या लोकांनी कोणताही विचार न करता आपल्या घरासमोर नारळाचे झाड अगदी अवश्य लावावे. वृषभ आणि तूळ राशींच्या दारासमोर अवश्य झाड हे लावलंच पाहिजे. हे नारळाचं झाड कोणत्याही दिशेस, कोणत्याही बाजूस लावून चालणार नाही. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक पदार्थाचे, प्रत्येक वस्तूचे एक विशिष्ट स्थान निश्चित केलं आहे. जर तो वस्तू, पदार्थ जर ते विशिष्ट दिशेला असेल तर पदार्थापासून मिळणारी सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला लाभ प्रकट करते, आपल्यासाठी फायदेशीर ठरते आणि या पॉझिटिव्ह एनर्जीच्या बळावरच आपलं नशीब, आपलं भाग्य चमकत असतं. आपलं नशीब, आपलं भाग्य हे प्रबळ बनत असतं. मित्रांनो, घराची बरकत होण्यासाठी नारळाचं झाड हे आपल्या घरासमोर किंवा घराभोवती कोणत्या दिशेस असावं यासंबंधीचं आज आपण अचूक माहिती जाणून घेणार आहोत. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे मी सांगितले की तुमची रास जर वृषभ असेल किंवा तूळ रास असेल, तूळ राशीला हिंदीमध्ये तुला राशी असे म्हणतात. या दोन राशींच्या लोकांसाठी नारळाचं झाड हे अत्यंत शुभ फल आहे. तुमच्या घरातील जी कमावती व्यक्ती आहे, मुख्यतः जी व्यक्तीकडून धन पैसा तुमच्या घरात येतो त्या व्यक्तीची रास वृषभ किंवा तूळ असायला हवी. तर इतर व्यक्तींचा विचार यामध्ये केलेला नाहीच. आणि जर तुमच्या घराची प्रगती होत नसेल किंवा तुमच्या घरावर वारंवार संकट येत असतील, दोन प्रकारचे संकट येतात. पहिली गोष्ट, मोठ्या प्रमाणात धनहानी होते आणि कोणत्याही कारणामुळे पैशाचा नासाडा होतो, म्हणजेच पैसा जातो, म्हणजे पैसा वाया जातो. अगदी आजारपणे येतात. दुसरी गोष्ट म्हणजे मोठ्या प्रमाणात जर घरात वादविवाद होत असतील तर घरामध्ये सतत भांडणे होत असतील तर आजारपण असतील तर थोडक्यात तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी जास्त वाढलेली असते. तर लक्षात घ्या, तुमच्या घरासोबती नारळाचं झाड हे असणारच. हे चुकीच्या दिशेला लावलेलं आहे. मित्रांनो, भारतीय वास्तुशास्त्रामध्ये तुम्हाला ही 4 ते 5 झाडांची नावे सांगते. जर अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स तुमच्या आजूबाजूला होत असतील, तुमच्या घरात असतील तर ही 5 झाडे अगदी आवर्जून लावा. पहिलं झाड तुळस, दुसरं हळद, तिसरं नारळ, चौथा दवणा आणि पाचवा लाजाळू. हे 5 झाडे आहेत या वास्तुशास्त्रामध्ये. भारतीय वास्तुशास्त्रात मनी प्लांट असे म्हणतील. म्हणजेच भारतीय प्राकृतिक परंपरेनुसार ही झाडाच्या घरात घराच्या भोवती ही झाडे असतील तर घरात असतील, घराच्या भोवती असतील तर प्रगती होतेच होते. मात्र ही झाडे लावताना दिशेचा विचार निश्चित केला जातो. इतर झाडांबद्दल आपण अगदी हळूवारपणे माहिती नंतरच्या व्हिडिओत घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विशेष करून नारळाविषयी बोलतोय. मित्रांनो, तुम्ही तुमच्या घरासोबती जेव्हा झाडे लावता तेव्हा लक्षात घ्या, शुभ आणि पवित्र झाडे लावता. जो खड्डा तुम्ही खणणार आहात, खड्ड्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध, कच्चं दूध म्हणजे न तापवलेलं असं गोमातेचं दूध, ही जर देशी गाय असेल तर अतिउत्तम होईल. देशी गाय नसेल तर कोणत्याही गाईचं मात्र कच्चं दूध घ्यायचं आहे. थोडंसं चमचाभर टाकलं तरी चालेल. त्या खड्ड्यामध्ये थोडंसं मध आणि दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर ही झाडे आपल्याला लावायचे आहेत. झाडे व्यवस्थित उगवतात सुद्धा आणि त्यासोबतच आपल्याला चांगले परिणामसुद्धा बघायला मिळतात. नारळाचं झाड ज्यांच्या घरासमोर असेल त्यांच्या जीवनात मोठ्या प्रमाणात मानसन्मान मिळतो, त्यांना समाजामध्ये मोठी प्रतिष्ठा असते. तुम्ही पाहू शकता, ज्यांच्या घरासमोर नारळाचं झाड आहे त्यांना समाजात मानसन्मान आपोआप मिळू लागतो. शास्त्रानुसार नारळाचं झाड म्हणजे कोकोनट ट्री. हे आपल्या घराच्या पाठीमागे जी परसबाग आहे, घराच्या बॅक साईडला जी परसबाग असते त्या ज्या ठिकाणी असते उत्तम मानलं जातं. घराचा जो गार्डन एरिया असतो, पण नारळाच्या झाडाची लागवड आपण त्या ठिकाणी करू शकता. विचार केल्यास वास्तुशास्त्रात समांतर का नारळाचं झाड लावण्यासाठी म्हणजे घरात आपण विचार करतो की घराच्या सभोवताली नारळाचं झाड लावण्यासाठी दक्षिण दिशा सर्वोत्तम आहे. दक्षिण दिशा सर्वोत्तम आहे. दुसरी दिशा आहे पश्चिम दिशा. ज्या दिशेला सूर्य मावळतो, सूर्यास्त होतो, ती दिशा सुद्धा झाड लावण्यासाठी दक्षिण दिशा आणि पश्चिम दिशा शुभ मानली जाते. दोन दिशांना जर नारळाचं झाड असेल तर आपल्या घरात स्थायित्व लागतं. स्थायित्व म्हणजे काय, तर तुमच्या घरात जो पैसा येत आहे तो पैसा टिकून राहतो, त्या पैशामध्ये वाढ होऊ लागते, घराची बरकत होऊ लागते, घराच्या स्थायित्वाचा विकास होतो. बऱ्याचदा असं होतं की आपण उद्योगधंदा व्यवस्थित चालवला आणि तो चालतोही. मध्यरात्री अशा काही संकट येतात, काही प्रमाणात अडचणी येतात, मोठ्या प्रमाणात घाटा होत असतो. मग पुन्हा एकदा तेच दुष्टचक्र चालू होतं, पुन्हा गरिबी, पुन्हा कंगाली, दारिद्र्य या सर्व गोष्टी होऊ लागतात. म्हणजे स्थायित्व विकास नाही. या स्थायित्वाला विकास साध्य करायचा असेल तर नारळाचं झाड या दोन दिशांना आपण अवश्य लावावं. आता नारळाचं झाड जर तुमच्या घराच्या पूर्व दिशेला असेल, म्हणजे ज्या दिशेला सूर्य उगवतो त्या दिशेला असेल, तर माझ्या दोन दिशांना मधली दिशा म्हणजे पूर्व आणि उत्तर यांच्यामधली दिशा म्हणजे ईशान्य दिशा. मित्रांनो, जर या तीन दिशांना नारळाचं झाड तुम्ही लावलेलं असेल तर लक्षात घ्या, नारळाचं असो किंवा कोणतेही असो, या तीन दिशांना लावलेली झाडे तुमच्या घराच्या उंचीपेक्षा जास्त उंचीची असतात, तर ही झाडे ताबडतोब काढायला हवी. कारण अशी झाडे घराच्या या तीन दिशेला असतील तर घराची बरकत होत नाही, घराची प्रगती होत नाही, घरामध्ये सातत्याने वादविवाद, आजारपण निर्माण होतं. अजून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगितली की जर अशुभ दिशांना झाडे असतील तर ती हटवायला हवी. याचा अर्थ कधीही झाडे तोडू नये. तोडण्यासाठी पहा आता गोष्टी आहेत. हिंदू धर्मशास्त्रानुसार भाद्रपद महिना आणि माघ महिना या 2 महिन्यामध्ये चुकूनही झाडे तोडू नये, झाडे कापू नये. 2 महिने कोणतेही शपथ म्हणजेच महिना शक्यतो ऑगस्ट आणि सप्टेंबर या दरम्यान येतो. मी इंग्रजी कॅलेंडरनुसार सांगते. ऑगस्ट सप्टेंबर या दरम्यान भाद्रपद महिना येतो आणि जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान माघ महिना येतो. तर मित्रांनो, या 2 महिन्यात झाडे तोडण्याचा पाप कर्म करू नका. खूप मोठ्या प्रमाणात दोष आणण्यास आणि आपल्या कुटुंबास ते दोष भोगावे लागतात. इतर वेळी तुम्ही झाडे तोडू शकता. मित्रांनो, उंच झाडे लावण्यासाठी दक्षिण दिशा आणि पश्चिम दिशा वास्तुशास्त्रानुसार अत्यंत शुभ मानली जाते आणि या 2 दिशांना नारळाच्या झाडासाठी सुद्धा अतिउत्तम आहे. गार्डन एरिया असेल किंवा तुमची परसबाग असेल त्या ठिकाणी आपण नारळाचं झाड लावू शकता. वृषभ राशीचा आणि तूळ राशीच्या लोकांनी तर अगदी आवर्जून हे झाडे अवश्य लावा. समाजात माणसं तुमचा मानसन्मान ठेवतील, धनप्राप्ती होईल, घरात सुख समृद्धी वाढेल. मित्रांनो, जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री swami samrtha. जय जय swami samrtha.